या ठिकाणी धडकत आहेत. या लाटामुळे झालेली भुरूपे आपल्याला इथे पाहावयास मिळतील. सुंदर अशी भुरूपे या ठिकाणी तयार झालेले आहेत. पाहू शकता, सुंदर अशी भुरूपे या ठिकाणी लाटांमुळे तयार झालेले आहेत. सहलीसाठी आलेले हे पर्यटक आपण पाठीमागे पाहू शकता. नाही नाही. हा, हो, त्या टोकाला गेले ते सगळे.
खूपच सुंदर अशी सहल चाललेली आहे. अप्रतिम नियोजन. सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींचं मनापासून कौतुक.
हा.
जे आले नाही ते आले नाही ते पुढच्या वर्षी नक्कीच येणार आणि सहलीचा असाच आनंद घेणार. आणि याचं सगळं श्रेय शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री तुषार भाऊ पोहकडे यांना जातंय, कारण अप्रतिम नियोजन, सर्व मुलं, शिक्षक सर्व आनंद घेत आहे.
चला या इथे.
असं नाही काढायचं, इकडून काढायचं.
हे पांढरं निघालं पाहिजे. हे पांढरं निघालं पाहिजे हा.
तुम्ही तिकडे.